नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात मध्यरात्री ड्रोननं घिरट्या घातल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून घाबरलेल्या गावकऱ्यांनी तातडीने पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलीस घटनास्थळी येऊन पाहणी करत आहेत. दरम्यान सोमवारी मध्यरात्री एका ड्रोनद्वारे मनोज जरांगे पाटील यांचा मुक्काम असलेल्या अंतरवाली सराटीतील घराभोवती ड्रोनद्वारे रेकी करण्यात आली. त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः गच्चीवर जाऊन पाहणी केली. यानंतर त्यांनी सहकाऱ्यांसोबत चर्चा केली. या प्रकाराबद्दल अंतरवाली सराटीचे सरपंच आणि संपूर्ण ग्रामस्थांनी पोलिसांना तोंडी तक्रार दिली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंतची मुदतवाढ देत आमरण उपोषण स्थगित केलं होतं. ही मुदत संपायला आता अवघे 12 दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे राज्य सरकार येत्या काही दिवसामध्ये मराठा आरक्षणाबाबत काही निर्णय घेणार का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. मात्र हे सर्व सुरू असतानाच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या घरावरती ड्रोनद्वारे रेकी केल्यानं आता राज्यात खळबळ उडाली असून जरांगे पाटलांच्या जीवाला धोका असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र या तपासाअंती काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.